ई-बाईकच्या बॅटरीचा स्फोट, घराच्या पडझडीत तिघे जखमी. घरात ठेवलेल्या रेबोल्ड कंपनीच्या ई-बाईकच्या लिथियम बॅटरीचा स्फोट झाल्याची घटना मंगळवारी रात्री 11:30च्या सुमारास कळव्यात घडली. हा स्फोट इतका जबरदस्त होता की या घटनेत घराची भिंत व पत्रे कोसळल्याने त्यात तिघे जखमी झाले. लाल बादशाह 66 वर्ष, मेहबूबी लाल बादशाह 56 वर्ष या दाम्पत्यासह कुसुमदेवी गुप्ता 28 अशी जखमींची नावे आहेत. या सर्व जखमींना उपचारार्थ कळवा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. कळवा, मफतलाल कंपाऊंड, शांतीनगर या ठिकाणी सावित्रीदेवी वेल्फेअर सोसायटी या चाळीच्या रूम नंबर 31/20चे मालक विश्वनाथ गुप्ता यांच्या घरामध्ये ठेवलेल्या ई-बाईकच्या बॅटरीचा स्फोट झाला. त्यामुळे बाजूच्या रूम नंबर 31/21चे मालक लाल बादशाह यांच्या घराची भिंत व पत्रे कोसळून तिघे जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच ठाणे महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन कक्ष, अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. यामध्ये गुप्ता यांच्या उजव्या पायाला तर लाल बादशाह यांच्या डोक्याला आणि हातापायांना तर त्यांची पत्नी मेहबूबी यांच्या डोक्याला दुखापत झाली आहे. दोन्ही घराची संयुक्त भिंत तसेच छताचे पत्रे स्फोटामुळे कोसळले. आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या कर्मचाऱ्यांकडून घटनास्थळी धोकापट्टी बांधून तात्पुरत्या स्वरूपात दोन्ही घरे बंद करण्यात आली आहेत, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षाने दिली. हवेतील प्रदूषण टाळण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने जास्तीत जास्त ई-वाहने रस्त्यावर आणण्याचा निर्धार केला आहे. सद्यस्थितीत या पर्यावरणपूरक वाहनांची संख्या कमी आहे. ही संख्या वाढवण्याच्या दृष्टीने जनजागृती सुरू आहे. धोरणांची काटेकोर अंमलबजावणी सुरू आहे. अशावेळी ई-बाईकच्या बॅटरीचा स्फोट झाल्याने या वाहनांचे उत्पादन करणाऱ्या कंपन्यांच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे राहण्याची शक्यता आहे. या वाहनातील बॅटरीचा स्फोट होण्याची ही ठाण्यातील पहिलीच घटना असली तरी चिंता वाढवणारी ठरू शकते, अशी भीती एका वाहन चालकाने व्यक्त केली आहे.